हॅलो गाईस, तर मी आता माझी राशी बघते. तर तुम्ही बघू शकता, हे बाबा बघताय. सुमयश.
कुंभ राशी.
की माहित नाही मला.
रास कुंभ है तुम्हारे 11 नंबर की. कुंभ राशी.
हाँ.
शत्ता तारका नक्षत्र, मेंढ्याचं वहन आणि राक्षस गण आहे तुम्हाला.
मतलब?
राग येत नाही आणि आला तर अनावर होत नाही. जोपर्यंत राग आहे तोपर्यंत सांबूरचे दुश्मन आहे तुम्ही. राग गेल्यावर मग सगळे लोक माझेच आहे म्हणते.
मला रागच येत नाही बाबा.
कुडी अस्तुरीची आहे, कुडी अस्तुरीची आहे तुझी, पण हिंमत गड्यासारखी आहे तुला. जातीमध्ये मान आहे, पण पर जातीत बी लोक तुम्हाला फार मानतात. समजलं खैराचं लाकूड आहे तू, डगडगा अडचण पण कोणाच्या बापाला उपटायची नाही.
का मित्रांनो?
मी आजपर्यंत नाही बघितलं असं, मला विश्वास
सहा बहिणीचा इस्तार आहे तुमचा, एकच भावाचा आधार आहे तुम्हाला, पण भाऊ बी देवाचं झाड आहे.
हो.
समजलं? तत्व काळातून गुण आहे आणि भनकी पिढा घरामध्ये शिरली तुमच्या. कोण कोणाचा गुरु आणि कोण कोणाचा चेला नाही राहिला.
दुर्गुण घेवा खेत मेरा दुर्गुण नर घेवा काढले तो.
माझ्याविषयी बोला मामा, ते दुसऱ्यांचं नका सांगू मला. माझं काय होणार आहे पुढे भविष्यामध्ये ते सांगा.
पुढचा काळ तुझा चालू शिक्षण.
उद्धव ठाकरे ज्या नाटाला नाही जरणारे म्हणून तो विश्वास.
शिक्षण चालू आहे माझं.
विश्वास.
मुंबई कोपऱ्यामध्ये जाणार तू.
अच्छा.
मुंबईला जाणार, मुंबईला.
लग्न करून.
कपाळ मला ठकठका दिसत.
अच्छा, अजून?
जागा सोडून पर जाग्यात जाणार, कर्तबदारीवरी पाऊल पडणार आणि ज्या कामाची चिंता लागली ते कामं येळावर पडणार.
मुंबई साईड जाएगी कधी?
सुख शांतता नाही. नाही तर कोण्या कुलपाला कोणची चावी लावायची हे तुला पूर्ण दिमाकी, पण थोड्या दिवसापासून चाव्या उलट्या फिरू राहिल्या. ज्याचं तोंड पाहायचं नाही त्याचे पाय पाहायचे टाईम आहे तुम्हाला.
ते कसं मा?
म्हणजे सध्या गिरं उलटे.
अच्छा.
11 महिने.
हे नाही कळालं मला, तुम्हाला कळालं का? अजून?
सांगितलं ना, महाशिवरात्री.
11 महिने, 11 महिने.
शिवरात्रीपासून तुमचे कामं टकाटक होतील महाशिवरात्रीपासून.
तर मित्रांनो, हे सगळं खरं आहे का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
तुमच्या मागं वाईट नाही मग का बळच सांगू मी? पुढचा काळ चांगला आहे तुमचा.
काय बोलू आता, समजून घ्या तुम्ही. Bye bye.
100% काळ आहे.